नमस्कार, मी ज्योती पाटील. आज आपण लाडकी बहीण योजनेबद्दलचा तिसऱ्या हप्त्याची वेळ कधी आहे आणि तारीख कोणती आहे आणि कोणत्या बहिणींना, लाडक्या बहिणींना कोणत्या दिवशी पैसे जमा होणार आहेत आणि किती प्रमाणात होणार आहेत ही सगळी माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर कालपासून काही काही महिलांच्या खात्यांमध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे पैसे. ज्यांना पहिला हप्ता तीन हजाराचा मिळाला आहे त्यांना दीड हजार रुपये या महिन्यामध्ये कालपासून मिळायला सुरू झालेला आहे. आणि ज्यांचा आतापर्यंत फॉर्म अप्रूव्हल झाला नाही किंवा मग फॉर्म त्यांचा मेसेज आला नाही, एस एम एस आला नाही, अशा महिलांना कधी पैसे मिळणार ही ही माहिती आपण पुढे जाणून घेणार आहोत. आणि काही महिलांचा फॉर्मसुद्धा रिजेक्ट झाला आहे तर काय करायचं ही सुद्धा माहिती मी पुढे सांगितलेली आहे. फॉर्म आपला सबमिट झाला किंवा एस एम एस आला तरच आपल्याला या बँकेत आपले पैसे जमा होणार आहेत आणि आपल्या खात्यावरती त्याचे जे काही लाडक्या बहिणीचा हप्ता आहे, पहिला असो या दुसरा असो, हे आपल्याला जमा होणार आहे. तर आता भरपूर महिलांना पहिला हप्ता मिळालेला आहे तीन हजारचा. आता ज्या महिलांना पहिल्यांदा हप्ता मिळालेला आहे त्याच महिलांना आता ह्या दोन दिवसांमध्ये हप्ता येण्यामध्ये सुरुवात झालेली आहे. तर आता हप्त्यामध्ये किती वाढ झालेली आहे किंवा किती मिळणार आहेत, तर पहिल्यांदा ज्या महिलांना तीन हजार रुपये मिळालेले आहेत त्यांना कालपासून हप्ता मिळायला सुरुवात झालेली आहे. हप्त्याची रक्कम आहे पंधराशे रुपये आणि आतापर्यंत त्यांना एकही हप्ता मिळालेला नाही अशा महिलांना सुद्धा या हप्त्यामध्ये पैसे मिळणार आहेत. तर त्यांची रक्कम असणार आहे साडेचार हजार रुपये. अशा पद्धतीने महिलांना पैसे मिळायला सुरुवात झालेली आहे. आणि काही महिलांचे अजून फॉर्म अप्रूव्हल झाले नाहीत किंवा मग त्यांना एस एम एस सुद्धा आलेला नाहीये. तर अशा महिलांच्या काही तांत्रिक अडचणी असू शकतात, बँक खाते व्यवस्थित नसेल किंवा मग त्याला आधार लिंक नसेल, या पद्धतीने काही अडचणी असतील, त्यामुळे त्यांचे फॉर्म रिजेक्ट झाले असतील तर काय करायचं. तर अशा महिलांनी आपल्या जवळच्या सेतू केंद्रामध्ये जायचं आहे, तिथे जाऊन व्यवस्थित फॉर्म सबमिट करून घ्यायचा आहे आणि फॉर्म अप्रूव्हल झाला की त्यांना सुद्धा हे पैसे मिळणार आहेत. कुठेही अडचण येणार नाही किंवा मग जास्त वेळ जर लागला तर त्यांना त्यांना जी रक्कम आहे ती जुलैपासूनचीच आकारण्यात येणार आहे. जरी तुमचा तिसरा हप्ता जरी आला नाही तर चौथ्या हप्त्यामध्ये तुम्हाला सहा हजार रुपये मिळून जाणार आहेत. आपले पैसे कुठेही जाणार नाहीत आणि ही काही लाडकी बहीण योजनाचा कुठेही फ्रॉड नाहीये किंवा कुठेही कुणाचे पैसे काढून घेतले जात नाहीयेत. जर एखाद्याचं जर बँक खातं जर मायनसमध्ये असेल तर त्यांचे पैसे मायनस तिथे होऊ शकतात, पण असं नाही की हे पैसे आमचे काढून घेतलेले आहेत किंवा मग आमचे पैसे आम्हाला मिळालेच नाही. अशा कोणत्याही कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. आपल्या बँकमधले पैसे कोणालाही काढून घेता येत नाहीत. जर आपण ओ टी पी वगैरे जर दिला तर शक्यता असते, बिना ओ टी पीचा आपल्याकडनं पैसे आपल्या खात्यावरचे कोणीही काढून घेऊ शकत नाही. तर या पद्धतीने तुम्हाला माहिती समजलेलीच आहे. कालपासून आपल्या खात्यावरती ज्यांच्या कोणाचाही पहिला हप्ता झालेला आहे, दुसरा दुसरा पहिला आणि दुसरा समजा तीन हजारमध्येच मॅनेज आहेत आणि तिसरा हप्ता म्हणजे हे तिसरा जो पंधराशे रुपयाचा हप्ता आहे ते तिसरा हप्ता असणार आहे. तर त्या महिलांना पंधराशे रुपये मिळून जाणार आहेत. जरी तुमचा काल, आज किंवा मग दोन तीन दिवसामध्ये तुमचा फॉर्म जर मागे पुढे भरण्यात आलेला असेल तर तुम्हाला दोन ते तीन दिवसामध्ये ही रक्कम मिळून जाणार आहे. आणि काही महिलांचे फॉर्म सप्टेंबरमध्ये भरलेले आहेत किंवा ऑगस्टमध्ये भरलेले आहेत तर त्या महिलांना साडेचार हजार रुपये ही रक्कम मिळून जाणार आहे. तर या पद्धतीने ही माहिती होती. यानंतर जर कोणत्या महिला महिलांचा फॉर्म अप्रूव्हल झाला आहे आणि त्यांना आतापर्यंत काही पैसे मिळाले नाहीत तर त्या महिलांसाठी सुद्धा खुशखबर आहे. तर त्यांचे सुद्धा फॉर्म जे आहेत ते छान आणि चालू आहे, त्यामुळे त्यांना सुद्धा पैसे मिळतील ही अपेक्षा आहे. असं कोणीही नाराज होऊ नये की त्यांना आले आणि आम्हाला आले नाहीत, अशाबद्दलचे भरपूर महिलांमध्ये गैरसमज झालेले आहेत. तर सगळ्यांनाच ही रक्कम मिळणार आहे, कुठेही ही रक्कम आपली बंद होणार नाही किंवा मग ही योजना बंद होणार नाही. तर सगळ्या महिलांना सारखाच लाभ मिळणार आहे. जरी तुम्हाला पहिला हप्ता लवकर मिळाला असेल किंवा आतापर्यंत तुम्हाला एकही रुपया मिळाला नसेल तर सगळी रक्कम तुमच्या खात्यामध्ये एकदाच जमा होणार आहे. आधार लिंक वगैरे नसेल तर लगेचच जाऊन तुम्ही सेतू केंद्रामध्ये आधार लिंक मोबाईल करून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपलं खातं व्यवस्थित असणं गरजेचं आहे. महिलाचं स्वतःचं खातं असणं आवश्यक आहे. अशा काही गोष्टी आहेत. फॉर्म भरताना तुम्हाला तिथे सगळ्या गोष्टी विचारल्या जातात. आता काही जणांनी मोबाईलवरती फॉर्म भरलेले आहेत, त्यांचा सुद्धा काही प्रॉब्लेम आलेला असेल किंवा एरर दाखवत असेल ते सुद्धा आपल्याला तिथे मेन्शन केलं जातं. आपण जिथं फॉर्म भरतो तिथं आपण चेक सुद्धा करू शकतो. तर काही अडचण असेल तर नक्की तिथं जाऊन तुम्ही आपली जी काही माहिती आहे तिथं व्यवस्थित चेक करायची आहे आणि नंतर आपण जी काही माहिती आपल्याला स्वतः भरता येत नसेल तिथे सेतू केंद्रावरती जाऊन आपण हा फॉर्म भरू शकतो. तर या व्हिडिओतील माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असणारी माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you for watching.